जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीत गेल्या अनेक दिवसांपासून जे लक्ष लागलेलं होतं ते बागल आणि शिंदे या निवडणुकीत एकत्रित आलेले आहेत. प्रत्येक निवडणूक आली की शिंदे व बागल एकत्रित येणार का अशा चर्चा सुरू असतात. कार्यकर्त्यांची खूप इच्छा असते अनेकदा, मात्र तशी युती आघाडी होताना दिसत नाही. मात्र या निवडणुकीत शिंदे व बागल हे एकत्रितपणे आलेले आहेत, याची घोषणा देखील पत्रकार परिषद घेऊन यांनी केलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या मध्यस्थीने व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून माजी आमदार संजय मामा शिंदे व बागल या सध्या एकत्रित आलेले आहेत. त्यांचे उमेदवार देखील घड्याळ व कमळ या चिन्हावरती करमाळा तालुक्याच्या निवडणुकीत उभा आहेत. त्यांना विजयी करण्यासाठी सध्या बागल व शिंदे हे एकत्रितपणे करमाळा तालुक्याचा दौरा करणार आहेत. या दौऱ्याची सुरुवात रविवारी देलवडी येथून होणार आहे. देलवडी येथील त्यांचा हा दौरा झाल्यानंतर करमाळा तालुक्यात बोरगाव, वीट, रावगाव या ठिकाणी त्यांच्या कॉर्नर मीटिंग होणार आहेत. काही ठिकाणी मेळावे होणार आहेत. याबरोबर ते काही कार्यकर्त्यांच्या भेटी देखील घेणार आहेत. नेमकं कार्यकर्त्यांना ते सूचित काय करतील हे पाहावं लागणार आहे. मात्र त्यांच्या पत्रकार परिषद जी झाली त्या पत्रकार परिषदेत करमाळा तालुक्याचा विकास करण्यासाठी आम्ही एकत्रित येत आहोत असं त्यांनी दोघांनीही सांगितलं होतं. भाजपच्या महिला प्रदेश उपाध्यक्षा रश्मीदिदी बागल व माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या प्रतिष्ठेची ही निवडणूक मानली जात आहे आणि त्या निवडणुकीसाठी ते दोघंही सर्व उमेदवार विजयी करण्यासाठी करमाळा तालुक्यात दौरा करणार आहेत. एकत्रितपणे येऊन कार्यकर्त्यांना या निवडणुकीतील उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन ते करतील आणि या माध्यमातून नेमका त्याचा कसा परिणाम होणार हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र सध्या उद्यापासून म्हणजे रविवारपासून त्यांचे एकत्रित दौरे सुरू झालेले आहेत. नेमकं त्यांना किती प्रतिसाद मिळतो हे देखील पाहावं लागणार आहे. मात्र कार्यकर्त्यांमध्ये हे दोघं एकत्रित आल्यानं उत्साह वाढलेला आहे. नेमकं ह्या एकत्रित येण्याचा काय परिणाम होईल असं तुम्हाला वाटतंय? कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा. धन्यवाद.